ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. परंतु मित्रांनो, शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्यासाठी सर्वात पहिली स्टेप असती ती म्हणजे योग्य उत्तम कंपनी निवडणे. परंतु ती उत्तम कंपनी निवडण्यासाठी त्या कंपन्यांचा प्रॉपरली अभ्यास करावा लागतो. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या सर्वच बंधू भगिनींना वेळ मिळेलच असे नाही. तर ती गरज ओळखूनच मी आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे तसेच आपले बंधू भगिनी ज्या कंपनीचे नाव कमेंट करतील अशा कंपन्यांच्या अभ्यासाचे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओत काय असतं, त्या व्हिडिओत त्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे असतात व त्या 6 मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर त्यामुळे काय होतं, त्या कंपनीचा अभ्यासाचा व्हिडिओ बघितल्यास त्या कंपनीत रक्कम गुंतवावी क न गुंतवावी याचा एक आत्मविश्वास आपल्या बंधू भगिनींना मिळतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असलेली सुमारे 70 नंबरची कंपनी असलेली Bank of Baroda ह्या कंपनीच्या अभ्यासाचा आपण आत्ता व्हिडिओ बनवत आहे. तर तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे बँक ऑफ बडोदा. आणि बँक ऑफ बडोदा ही कंपनी मित्रांनो बँकिंग सेक्टरमधील सार्वजनिक क्षेत्रातील म्हणजेच पब्लिक बँक सेक्टरमधील ही कंपनी आहे. मित्रांनो, बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया, तसेच PNB म्हणजेच पंजाब नॅशनल बँक, तसेच Canara bank, Indian bank, Union bank, IOB, तसेच bank of India, bank of Maharashtra, UCO bank, central bank. मित्रांनो, बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल किंवा आपल्या संपूर्ण शेअर बाजारातील कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. मित्रांनो, बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीच्या अभ्यासाचा मी ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. तर तो व्हिडिओ मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवणार आहे. तर तुम्ही अजून SBI ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर पाहिला नसेल तर तो पहा. ह्या दोन्ही कंपनींच्या अभ्यासाची तुलना करा. ह्या दोन्ही कंपन्यांपैकी कोणती उत्तम आहे याचा एक तुम्हाला आत्मविश्वास येईल. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 29 ऑक्टोबर 2025 आणि आज बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत 274 रुपये 60 पैसे ही किंमत होती. मित्रांनो, म्हणजे ह्या किमतीला ह्या कंपनीचे शेअर आज बंद झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो 52 वीक हाय, व 13 महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीचा 52 वीक हाय किंमत आहे 279 रुपये 90 पैसे आणि 52 वीक लो किंमत आहे 190 रुपये 70 पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास 2 वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत 2 वर्षातील कमीत कमी किंमत 190 रुपये होती. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यात 5 वर्षातील कमीत कमी किंमत जर बघितली तर ती 41 रुपये 50 पैसे होती. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास 10 वर्षातील कमीत कमी किंमत होती 36 रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. मित्रांनो, मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सर्वच्या सर्व शेअर्स म्हणजे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे 1,42,005 करोड रुपये. आणि मित्रांनो, मार्केट कॅपिटलनुसार ही बँक ऑफ बडोदा ही कंपनी आपल्या शेअर बाजारातील सुमारे 70 नंबरची कंपनी आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीला मागील 5 वर्षाचा नफा जर बघितला, नफा तोटा जर बघितला तर 2025 साली 20,459 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2024 साली 18,471 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2023 साली 14,688 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 7,700 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. 2021 साली 1454 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. म्हणजे थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीत 63.97% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत DII म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीत 19.1% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत FII म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीत 8.71% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीला 2021 साली 1454 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी बऱ्यापैकी वाढत वाढत चढत्या क्रमाने 2025 साली 20,459 करोड रुपये झालेला आहे. म्हणजेच त्या कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढलेला आहे, म्हणजे त्या कंपनीच्या नफ्यात सतत ग्रोथ झालेली आहे. त्यामुळेच बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी ती कमीत कमी किंमत 190 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 41 रुपये 50 पैशाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 36 रुपयाला मिळत होता, तोच बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला 274 रुपये 60 पैसे ह्या किमतीला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 190 रुपये. मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर बँक ऑफ बडोदा ह्या कंपनी 2 वर्षापूर्वी गुंतवलेले 190 रुपये, 5 वर्षातील कमीत कमी किंमत म्हणजेच 41 रुपये 50 पैसे, 10 वर्षातील कमीत कमी किंमत 36 रुपये जे गुंतवलेले आहेत ते जे आत्ता करंट व्हॅल्यूला 274 रुपये 60 पैसे झालेले आहेत. तर मित्रांनो बघा, म्हणजेच बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीत 10 वर्षापूर्वीची कमीत कमी किंमत म्हणजे 36 रुपयेचे आज 274 रुपये 60 पैसे झालेले आहेत. मित्रांनो 36 रुपयेचे 274 रुपये 60 पैसे म्हणजे हा नफा प्रचंड प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. मित्रांनो एवढीच रक्कम जर बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर. मित्रांनो जी कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत म्हणजे 50% अधिक असते. परंतु बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीत ते 63.97% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की बँक ऑफ बडोदा ही कंपनी मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे. तसेच त्याच्यात प्रमोटर होल्डिंगसुद्धा 50% अधिक आहे. त्यामुळेच ही कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी तिच्यात कोणत्या ना कोणत्या कारणाने म्हणजेच 52 वीक हायपासून कोणत्या ना कोणत्या कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग तसेच जागतिक मंदी किंवा निगेटिव्ह बातम्या, युद्धाच्या बातम्या, कोणत्याही कारणाने त्या कंपनीचा शेअर्स 52 वीक हायपासून खाली येत असतो. तर तो खाली जो येत असतो तो काही क्षणापुरताच येत असतो. म्हणजे जागतिक मंदीच्या कारणाने किंवा एकूणच मार्केट खाली आल्यामुळे तो खाली येत असतो. तर तो खाली जो येतो तर ती गुंतवणूकदारांसाठी अतिशय उत्तम संधी असते. तर मित्रांनो, बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीचा शेअर्स सध्या वार्षिक विश्लेषणानुसार गुंतवणुकीसाठी उत्तम आहे आणि बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये 52 वीक हायपासून सध्या तो जेव्हा जेव्हा खाली येईल तेव्हा तेव्हा त्या त्या कंपनीच्या शेअर्समध्ये टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करण्यास सध्या वार्षिक विश्लेषणानुसार काहीही हरकत नाही. बँक ऑफ बडोदा ही कंपनी गुंतवणुकीसाठी सध्या अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी बँक ऑफ बडोदा ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यासाचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहेत ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त आप्तेष्ट लोकांना, जे आपल्या जवळच्या लोकांना आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास सांगा. आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.